नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पेसा भरतीसाठी गावागावात असहकार आंदोलनाला सुरुवात. डहाणू, पालघर, विक्रमगडमध्ये गावांमध्ये पोहोचली असहकार आंदोलनाची धग. तेरा जिल्ह्यातील पेसा भरतीच्या सतरा संवर्गांसाठी जागा भरण्यासाठी सव्वीस ऑगस्ट रोजी डहाणू, पालघर तालुक्यात ठिकठिकाणी शाळा बंद ठेवून असहकार आंदोलन करण्यात आले. यावेळी शाळेत शिक्षकांची पदे रिक्त असताना मुलांनी शाळा शिकायची कशी असा सवाल करत शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालकांनी पेसा भरती करण्याचा संदेश दिला आहे. धानिवरे येथील नऊ शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. एकवीस ऑगस्ट रोजी सर्व आदिवासी संघटनांनी चारोटी येथे केलेल्या हायवे रोको आंदोलनात केलेल्या आवाहनानुसार गावागावात आंदोलनाची धग पोचू लागल्याने तीस ऑगस्ट पर्यंत हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. पहा यावेळेस काय म्हणाले विद्यार्थी आणि आंदोलनकर्ते.
संतोष चौरे. जिप शाळा धानिवरी येथे शाळा बंद होण्यात आले आहे, कारण की शिक्षक कमी आहे म्हणून इथे टाळा ठोकलेला आहे. शाळेला शिक्षक पाहिजे म्हणून आम्ही शाळा इथे बंद करीत आहोत.
आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सतरा संवर्ग पेशा भरती होत नाही. त्याच्यामुळे आमच्या धानिवरी जिल्हा परिषदच्या एकूण नऊ शाळा आहेत. नऊ शाळेत जवळजवळ म्हणजे दहा बारा म्हणजे शिक्षकांची कमी आहे. तर आमचं म्हणणं असं आहे का शाळेला शिक्षक पाहिजेत, त्याच्यामुळे मुलांचं अतोनात नुकसान होत आहे. म्हणून आम्ही आज सव्वीस ऑगस्ट रोजी ठरवत आहोत पालक वर्ग स सगळे पूर्ण जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे पालक की असहकार आंदोलन करायचं जोपर्यंत पेशा पदभरती होत नाही सतरा संवर्ग वर्ग वर्गाची ती झाल्याशिवाय इथे शाळेला शिक्षक मिळणार नाही. म्हणून शिक्षक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुलांचे काय शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंचावणार नाही. आणि असे पण म्हणजे शाळेत जरी मुलं येतात तरी पण ते काय म्हणजे येतात म्हणून येतात, संध्याकाळी जातात, त्यांना त्यांचा जे अभ्यासक्रमच होत नाही. कारण शिक्षक वर्ग कमी म्हणजे शिक्षक वृंद कमी असल्यामुळे पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना ते काय शिकवू शकत नाही. असं पण नुकसानच आहे. म्हणून आम्ही आज असे ठरवत आहोत का असहकार आंदोलन, जोपर्यंत शिक्षक शाळेला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळं ठोकून आणि एक सरकारला आम्ही म्हणजे खेद दर्शवतो की जो लवकरात लवकर आमच्या शाळेला शिक्षक मिळावेत आणि शाळेच्या मुलांचा शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंच व्हावा, ह्या उद्देशाने आम्ही आज एक असहकार आंदोलनाद्वारे म्हणजे शाळा बंद करीत आहोत.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.